दिवसांपासून आम्ही सर्व वर्ग तीन व वर्ग चार कर्मचारी आदिवासी विकास भवनाच्या समोर आंदोलन करत बसलोय, तरी पण आमचा प्रश्न सुटला नाही. आदिवासी विकास विभाग हा आदिवासी लोकांचा विकास करण्यासाठी आहे की आदिवासी समाजाचा अधोगती करण्यासाठी आहे, हा देखील एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आज शिक्षक खाजगी कंपनीमार्फत भरून ग्रामीण शिक्षणाची प्रतिमा मलिन होताना दिसते. आदिवासी आश्रमशाळा महाराष्ट्रातून हद्दपार करण्याचा एक डाव आहे. याचे पुढील चरण म्हणजे आश्रमशाळेतील भोजन व्यवस्था बंद करून त्यांचे खाजगीकरण केले आणि आता शिक्षक पद्धतीनं भरून आदिवासी विद्यार्थ्यांचे भविष्यात संपूर्ण शासनाच्या मार्फत सुरू आहे. म्हणून पंचवीस ऑगस्ट रोजी समस्त आदिवासी बांधव तसेच शिक्षक मोठ्या प्रमाणात नाशिक तपोवन परिसरातून ते आदिवासी विकास भवन समोर भव्य विराट उलगुलान जन आक्रोश मोर्चा काढला आहे. या मोर्चामध्ये समस्त आदिवासी बांधव व भगिनी तसेच विविध संघटना मोठ्या संख्येने उपस्थित होते. Amar Solanke, B B S news, Nashik. यावेळी अशोक बागुल, प्रभाकर फसाळे, विकी मुंजे, राजा वागले, चिंतामन गायकवाड, सोनू गायकवाड, किसन ठाकरे, प्रकाश खराटे, सर्जेराव भारमल, सचिन राऊत, अनिल गबाले तसेच बारा आदिवासी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज पंचवीस ऑगस्ट आज या ठिकाणी उलगुलान जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या सेहेचाळीस दिवसापासून आदिवासी विकास भवनच्या समोर या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि सेहेचाळीस दिवसातही या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं समाधानपर उत्तर प्रशासनाकडून आम्हाला या ठिकाणी मिळालेलं नाही. दरम्यानच्या कालखंडामध्ये आयुक्त मॅडमला भेटण्याचा प्रयत्न केला, माननीय मंत्री महोदयांना भेटायचा प्रयत्न केला, मात्र कोणत्याही प्रकारचं ठोस अशा प्रकारचं आश्वासन किंवा भेटही आम्हाला या ठिकाणी देण्यात आली नाही. आणि म्हणून हे जे काही आपले बांधव आहेत, ते बांधव या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत, हा एक भाग झाला. पण बाह्य स्रोत ही अशी प्रक्रिया आहे की ज्याच्यामुळे आमचं संपूर्ण आरक्षणच धोक्यात येणार आहे. एकदा जर बाह्य स्रोत या ठिकाणी आलं तर मात्र आरक्षण धोक्यात येईल. आणि दुसरं कारण असं आहे की नेमका हा आग्रह कुणासाठी आणि कशासाठी? आदिवासी विकास भवन दोन प्रकारच्या स्कूल चालवते. एक तर अनुदानित आश्रमशाळा ज्या संस्था चालवतात आणि दुसऱ्या शासकीय आश्रमशाळा या शासनाच्या अधीनस्थ चालतात. म्हणजे दोन भाग या ठिकाणी आहेत. एकीकडे अनुदानित आश्रमशाळा ज्या संस्था चालवतात त्यांच्याकडे जी भरती होते ती भरती पूर्णतः अनुदानित तत्वावरती होते किंवा शंभर टक्के प्रकारचं जे जे काही वेतन आहे ते वेतन त्यांना दिलं जात आहे. आणि दुसरीकडे जे शासन चालवतं त्या तिथे मात्र बाह्य स्रोताने म्हणजे कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून या ठिकाणी भरती होणार आहे. सर्वात महत्त्वाचं, कॉन्ट्रॅक्टर जर एखाद्या माणसाला भरती करणार आहे तर ते एखाद्या शिक्षकाला भरती करणार आहे तर त्या शिक्षक शिक्षकांवरती कंट्रोल कुणाचं राहणार आहे? शासनाचं राहणार आहे की त्या ठेकेदाराचं राहणार आहे? हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी. जर ठेकेदारी पद्धतीने जर शिक्षक या ठिकाणी भरले जात असतील तर सर्वात महत्त्वाचा शिक्षक जो समाज आहे संपूर्ण देशातला किंवा राज्यातला, याचा सर्वात मोठा या ठिकाणी एक प्रकारचा अपमान आहे. कारण त्यांना कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरलं जाणार आहे, तो एखाद्या वेट बिगार त्या ठिकाणी होणार आहे. आणि मग वेट बिगार जर या ठिकाणी शिक्षक असेल तर तो जबाबदार असेल का? त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी आमच्या मुली असतात, मुलं असतात, यांची जबाबदारी तो कितपत स्वीकारणार आहे? कारण तो ठेकेदार पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपात तो भरला जाणार आहे. आणि मग याच्यावरती जर कंट्रोल जर त्या ठेकेदारच असेल तर प्रशासनाचं कोणत्या प्रकारचं कंट्रोल राहणार नाही किंवा आमचे मुलं बाळं ज्या ठिकाणी शिकतात त्यांच्या त्यांची सुरक्षेची जबाबदारी नेमकं कोण घेणार? असे अनेक प्रश्न या ठिकाणी जेव्हा निर्माण झाले आणि जेव्हा शासन आणि मंत्री किंवा या ठिकाणचं जे काही आयुक्त मॅडम आहे ते जर त्यांना भेट देत नसतील तर मग आम्ही या सर्व जेवढ्या काही संघटना आहेत या सर्व संघटना एकवटल्या एकवटल्या आणि गेल्या आठ दिवसापासून आम्ही याच्यावर विचारमंथन करून महाराष्ट्र राज्यातील सर्व संघटनाच्या वतीने, अखिल आदिवासी समाजाच्या वतीने या ठिकाणी हे आंदोलन पुकारलेलं आहे. हे आंदोलन या तिथंच थांबणार नाहीये, हा एक इशारा आहे. आजचं आंदोलन हा एक इशारा आहे. नेक्स्ट पुढे काय करायचं याची सर्व तंत्रशुद्ध पद्धतीने या ठिकाणी आम्ही सर्व संघटनांनी एकत्र बसून रचना केलेली आहे. कारण हा न्याय आम्हाला मिळाला पाहिजे, ही न्यायाची आणि हक्काची लढाई आहे. म्हणून बाबासाहेबांनी जो काय आम्हाला अधिकार दिला आहे तो अधिकार ज्या ठिकाणी हिरावून घेतला जात आहे, आमचा पेसा गुंडाळला जात आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी नवीन कायदा येतो, जनसुरक्षा कायदा. त्या जनसुरक्षा कायद्यामध्ये असं मी म्हणेल की शेवटचंच आंदोलन असेल. कदाचित हा कायदा लागू झाला तर आम्हाला कोणालाही रस्त्यावरती उतारता येणार नाही. तो अधिकार या ठिकाणी आमचा छिनण्याचं काम हे सरकार करत आहे आणि मग सरकारच्या विरोधामध्ये हे आंदोलन आहे, या सिस्टीमच्या विरोधात हे.